गावाला ना पाऊस जाम आहे. आपण आता रानामध्ये आहोत इकडे. पाऊस बघू शकता, आजूबाजूला पाऊस पण खूप आहे. तर मी तुम्हाला ना एक झाडाबद्दल आणि किड्याबद्दल थोडी माहिती देतो आणि जो कोणाला ज्याला माहीत असेल ना त्याने मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. तर पुढे बघा, तर मित्रांनो हे बघू शकता पाऊस वगैरे. आणि हे जे मित्रांनो झाड आहे ना, हे खैराचं झाड आहे, हे बघू शकता. आणि ह्याच्यावर ना किडा आहे, हा बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. हा बघा हा किडा, त्याला आपण पकडून घेऊयात. तर मित्रांनो बघू शकता, बघा कलर बघा किती छान कलर आहे, मोरपिसी कलर आहे. आणि या किड्याचं रहस्य बोललात ना मित्रांनो, तर मित्रांनो बघू शकता बघा अजून एक आहे, हा बघा, त्याला पण आपण पकडून घेऊयात. तर बघू शकता मित्रांनो, हा बघा हा एक किडा आपल्याला एक भेटला आहे. किडा बोलू शकत नाही याला. तर ह्याला तुम्ही बरणीत वगैरे ठेवलात ना आणि त्याच्यामध्ये पाला वगैरे टाकलात मित्रांनो, तर हा ना अंडी घालतो आणि त्याच्यामधून पिल्ल्या पण तयार करतात हे. तर ह्याला तुमच्याकडे काय बोलता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे मित्रांनो तुम्हाला झाडावरच भेटतात, असे इतर ठिकाणी भेटत नाही आणि खूप शांत किडा आहे हा. तर ह्याला आपण सोडून देऊयात. तर बघू शकता बघा ह्याला इथं आपण सोडलेले आहे आणि अजून एक आहे, त्याला पण आपण सोडू. तर बघू शकता बघा मित्रांनो, एकाचा कलर बघा आणि एकाचा बघा कसा आहे. तर ह्या ह्यांना तुमच्याकडे काय बोलता मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. आणि जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. एक पडला बघा, किती कलर बघा, किती कलरफुल आहे फुल आहे. तर याला काय बोलतात तुमच्याकडे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.